Sheetal stitching वर्ल्डमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण 10 ते 12 वर्षाच्या मुलींसाठी शॉर्ट कुर्ती कशी कटिंग करायची हे बघणार आहोत. इथे आधी सर्वात एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. कापड आपलं खालीवरती असते त्याच्यासाठी. त्याच्यानंतर ही शॉर्ट कुर्ती आहे. इथे मी उंची तयार मला 18 ते 19 हवी आहे, त्याच्यामध्ये मी 2 इंच ॲड करत आहे. वरती अर्धा इंच जाईल आणि खाली फोल्डला 1 ते 1.5 इंच जाईल. इथे एक स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे.
लहान मापाची कुर्ती आहे त्यासाठी इथे आर्महोल आपण चेस्टचा फोर्थ पार्ट घेणार आहोत. त्याच्यानंतर इथे आपल्याला कंबर उंची घ्यायची आहे 12.5 आणि इथे सीट उंची घ्यायची आहे 16 इंच. तिथे असे मार्किंग करायचे आहे आणि स्ट्रेट लाईन आखून घ्यायची आहे. आपल्या चॅनेलवर आणखीनही ब्लाऊजच्या कटिंगचे व्हिडिओ आहेत, ते तुम्ही बघितले नसतील तर नक्की बघा. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन प्रेस नक्की करा, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल. इथे शोल्डर घेताना जे पण शोल्डर आहे त्याचे 2 भाग करायचे. इथे 12 इंच शोल्डर होता, त्याचे 2 भाग केल्यानंतर 6 इंच येतं. तर 6च्या इथे मार्किंग करून अशी एक स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. आता इथे चेस्ट जितकी आहे त्याच्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. इथे मी 7 वरती मार्किंग करत आहे. पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. त्यानंतर ना आपलं कंबर पण जितकी आहे त्याचं फोर्थ पार्ट घ्यायचा आहे, त्याच्यामध्येही अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे आपल्याला. इथे मी 6.5 इंच घेत आहे. पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. ह्याच्यानंतर ना आपला सीट घेर जेवढा आहे तिथे एक मार्किंग करायचं आहे. इथे थोडंसं लूजिंगसाठी 1 इंच ॲड करायचं आहे आणि पुढे 2 इंच शिलाई मार्जिन घ्यायची आहे. आता इथे जे अंतर घेतलं होतं तेवढंच आपल्याला इथेही घ्यायचं आहे. पुढे 2 इंच फोल्डसाठी आपल्याला घ्यायचे आहेत. आणि हे जे आपण मार्किंग केलेले आहेत ते असे स्ट्रेट लाईननी सगळे जॉईन करायचे आहेत. इथे ज्या पद्धतीने मी मार्किंग केलेलं आहे हे लहान मुलींच्या कुर्तीसाठी आहे, मोठ्यांच्या कुर्तीसाठी वेगळी पद्धत आहे. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुमच्या पूर्ण लक्षात येईल. इथे अर्धा इंच शोल्डर डाऊन करायचा आहे. गळा रुंदी 2.5 इंच घ्यायची आहे आणि अशी क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे. आता हे इथून अर्धा इंच घ्यायचं आहे आणि हे जे अंतर आहे आपलं ते त्याचं सेंटर घ्यायचा आणि बॅक आर्महोलचा आकार द्यायचा आहे. शोल्डरची लाईन आहे तिथून अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आणि क्रॉस लाईन आखून घ्यायची आहे.
त्याचाही सेंटर घ्यायचा आहे त्या क्रॉस लाईनचा. इथून आपल्याला 0.75 इंच घ्यायचा आहे लहान मापासाठी आणि असा फ्रंट आर्महोलचा आकार द्यायचा आहे. पुढील गळ्याची उंची तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. इथे मी 5 इंच घेतलेली आहे आणि असा बॉक्स तयार केला आहे. इथे थोडा व्ही सारखा शेप द्यायचा आहे. एकदम स्ट्रेट घेतला तर तो व्यवस्थित दिसत नाही, त्यासाठी असा गोल राऊंडमध्ये व्ही घेत आहे मी इथे नेक. आणि बॅकचा हा बंद गळा आहे, मग इथे 2 ते 2.5 इंच तुम्ही घेऊ शकता बॅकचा गळा. आणि हा बॉक्स तयार करून मागच्या गळ्याचा सुद्धा गोल शेप देऊन घ्यायचा आहे. हे संपूर्ण मार्किंग करून झालेलं आहे आपलं. हे लहान मुलींच्या कुर्तीचं मार्किंग आहे, मोठ्यांसाठी वेगळं कटिंग असतं. आता हे आपण कटिंग करून घेऊया. हा मी डबल फोल्ड कपडा घेतलेला आहे, बॅक आणि फ्रंट दोन्हीही कटिंग करणार आहे. तर इथे अगोदर शोल्डरची लाईन कट करूया, क्रॉस होती ती. बॅकचा आर्महोल कटिंग करायचा आहे. कटिंग करताना तुम्हाला जर असं डायरेक्ट जमत नसेल तर व्यवस्थित टाचण्या लावून मग कटिंग करा. अगोदर हे बॅक साईडचं कटिंग करून घ्यायचं आहे, एक्स्ट्रा आहे ते काढून टाकायचं आहे. हे खालच्या बाजूला जी स्ट्रेट लाईन आखून घेतलेली तीसुद्धा आपण व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. आणि नंतर हे ओपन करायचं आहे. एक इथे शोल्डरच्या इथे जे मार्किंग केलं होतं तिथे एक कट देऊन घ्यायचा, म्हणजे बॅकचं कटिंग करताना व्यवस्थित तिथेच येतं. हे ओपन करायचं. हे बॅकचा पार्ट आपला तयार आहे. बॅकचा नेक पण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. जे आपण मार्किंग केलेलं तिथेच व्यवस्थित कटिंग करायचं आहे. हे बॅक झाला पूर्ण. ह्याच्यानंतर फ्रंटचा आर्महोल कटिंग करायचा आहे. हे व्यवस्थित दोन्ही पार्ट जॉईन करायचे आणि हा जो फ्रंटचा आर्महोल आहे तो कटिंग करायचा आहे. याच्यानंतर ना हा नेकसुद्धा कटिंग करायचा आहे. तुम्ही कोणत्याही डिझाईनचा नेक करू शकता, त्याला कॅनव्हासही लावू शकता. इथे मी गळा डायरेक्ट ठेवून पलटी करून जॉईन करणार आहे. तर हे पूर्ण आपलं फ्रंट आणि बॅक तयार झालेलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.